करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर 11 आणि 12 ऑगस्ट रोजी संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे. संवर्धन काळामध्ये देवी भक्तांना उत्सव मूर्ती आणि कलश दर्शनावरच समाधान मानावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ म्हणून करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराचा उल्लेख केला जातो. स्थानिक भाविकांबरोबरच देशविदेशातील पर्यटक भाविकांचं हे श्रद्धास्थान बनलंय. मात्र गेल्या काही वर्षापासून मूर्तीच्या सुस्थितीसंबंधी उलटसुलट चर्चा होत आहे. यातूनच गेले 20 वर्ष मूर्तीवर घालण्यात येणारे पंचामृताचे अभिषेक बंद आहेत. तसंच देवीला स्नान न घालता केवळ ओल्या कापडानं पुसून घेतलं जात आहे. या पार्श्वभूमीवर श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर सन 2015 साली संवर्धन प्रक्रिया करण्यात आली, पण ती कुचकामी ठरल्याचा अहवाल केंद्रीय पुरातत्व विभागाच्या निवृत्त अधिकाऱ्यांनी दिलाय. ही बाब न्यायप्रविष्ट झाल्यानंतर दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार एक वेळ संवर्धन प्रक्रिया करण्यात आली. दरम्यान कुणालाही थांगपत्ता लागू न देता मध्यरात्री मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया केल्यानं वाद निर्माण झाला होता. सन 2024 मध्ये संवर्धन प्रक्रिया झाल्यानंतरही पुरातत्व विभागानं वारंवार संवर्धन प्रक्रिया करण्याची सूचना केली होती. यातूनच देवस्थान समितीचे प्रशासक आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 12 जून रोजी केंद्रीय पुरातत्व विभागाशी पत्रव्यवहार करून मूर्तीची नियमित पाहणी आणि आवश्यक संवर्धन प्रक्रिया करण्यासंबंधी सूचना केली होती. यातून पुरातत्व विभागानं केलेल्या पाहणीनंतर आता पुन्हा मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे. 11 आणि 12 ऑगस्ट रोजी ही प्रक्रिया केली जाणार असून या कालावधीत भाविकांना देवीची उत्सव मूर्ती आणि कलश दर्शनावर समाधान मानावं लागणार आहे. या संवर्धन प्रक्रियेत मूर्तीवर उमटत असणारे पांढरे डाग मिटवले जातील. दरम्यान या संवर्धन प्रक्रियेच्या निमित्तानं प्रजासत्ताक सामाजिक संघटनेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी ही प्रक्रिया दर्जेदार पद्धतीनं व्हावी तसंच ती पूर्ण मूर्तीवर करावी अशी मागणी केली आहे.